नमस्कार मित्रांनो, Jai Jawan Jai Kisan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत नामपूर बाजार समिती येथे. नामपूर बाजार समिती ते डाळिंब निलावाला आपण आलेलो आहोत. आता इथं Live निलाव चालू आहे. आपण बघू डाळिंबाचा Live निलाव कसा होतो नामपूर बाजार समिती येथे, नामपूर तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
चलो पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ पचहत्तर, एक हजार पच्चीस, पचास, ग्यारह सौ पच्चीस, पचास, बारह सौ रुपया. हाथ नको लावत जाऊ. चलो चार सौ पच्चीस, पचास, पाँच सौ चाहिए. चलो पाँच सौ, सौ, एक सौ पच्चीस, पचास, दो सौ अस्सी.
हो का हो, निलाव झाला का? निलाव झाला का? हे कसा निलाव होतो बरं? कॅरेटवर होतो, किलोवर होतो?
कॅरेटवर, कॅरेटवर.
कॅरेटवर होतो. काय कॅरेट गेलं बरं?
आता साडेपाचशे रुपये बारीक गेलं आहे.
साडेचारशे, साडेपाचशे रुपये कॅरेट गेले.
साडेपाचशे. जसा माल राहिला तसा भाव असतो.
तुमचं नाव आणि गाव सांगून द्या.
माझं नाव अविनाश जाधव, राहणार छई, तालुका साक्री.
तालुका साक्री. तुम्ही किती कॅरेट आणले होते आज?
पाच कॅरेट आणले होते.
पाच कॅरेट. डाळिंब किती लावले तुम्ही, म्हणजे किती एकर?
माझी डाळिंब सात एकर डाळिंब आहे.
सात एकर आहे का? काका का काय काय कॅरेट गेलं? डाळिंब तुमचा आहे का?
कोणता हा?
हां, नाही का? तरी काय कॅरेट गेलं बरं हे?
त्यांच्या का पाचशे काहीतरी वरती गेले बुवा.
पाचशे का? म्हणजे सरासरी भाव पाचशे रुपये कॅरेट आहे.
हा हा, डागी ना.
हां हां, डागीला पाचशे रुपये चालू आहे का? डागी डाळिंबला
डागी डागी चोवीसशे पर्यंत गेला ना तिकडं.
हम्म, चोवीसशे का? म्हणजे चोवीसशे काय?
कॅरेट.
चोवीसशे रुपये कॅरेट. कोणतं?
चांगला प्युअर माल.
अच्छा, चांगला माल हा चोवीसशे रुपये कॅरेट जातोय.
चलो पाँच सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, पच्चीस, पचास, ग्यारह, पच्चीस, पचास,
मित्रांनो, तुम्ही हा Live निलाव बघू शकता डाळिंबाचा,
तुला करता वर, तुला
नामपूर बाजार समिती.
चलो पाँच सौ, छह सौ, सात सौ, पच्चीस, पचास, आठ सौ, आठ सौ रुपया. तुला एक पलटी मार रे, चारला.
तीन सौ पच्चीस पचास चार सौ
डागी डाळिंबला सरासरी पाचशे रुपये कॅरेट भाव चालू आहे आणि चांगल्या कॅरेटला चोवीसशे रुपयेपर्यंत कॅरेट आहे.
चलो सौ एक सौ पच्चीस पचास सात सौ
मित्रांनो, हे पंधराशे रुपये कॅरेट गेलं.
नौ सौ
का होय, पावसामुळे पण भाव कमी होता का? होता का?
पचास चार सौ नाना
माल खराब होतो ना मग.
हो हो हो.
साठ सत्तर अस्सी नब्बे। चलो सौ एक सौ पच्चीस पचास एक सौ पचास एस पी। चलो तीन सौ चार सौ पाँच सौ पच्चीस पचास छः सौ
मित्रांनो, आता आपण Live निलावचा व्हिडिओ बघू.
सात सौ सात सौ पच्चीस पचास पंचहत्तर सात सौ पंचहत्तर नाना। चलो सौ एक सौ पच्चीस पचास एक सौ पचहत्तर एस पी। चलो दो सौ पच्चीस पचास तीन सौ पच्चीस पचास चार सौ पच्चीस पचास चार पचास एम जे। चलो पाँच सौ छः सौ सात सौ आठ सौ है कोई छः सौ पच्चीस पचास सात सौ एम जे पचास रुपया एम जे। चलेगा एम जे निकले। चलो बोले पाँच हजार बोलो एक हजार पच्चीस पचास ग्यारह पच्चीस पचास बारह पच्चीस पचास तेरह पच्चीस पचास चौदह पच्चीस पचास पंद्रह पंद्रह सौ रुपया डबल जे। चलो आठ सौ नौ सौ एक हजार रुपया डबल जे। चलो ग्यारह सौ बारह सौ तेरह सौ पच्चीस पचास चौदह सौ पच्चीस पचास पंद्रह सौ पच्चीस पचास सोलह सौ रुपया एम आर। चलो सौ एक सौ दस बीस एक सौ बीस पच्चीस चलेगा। चलो बोल एक सौ तीस एक सौ तीस एक सौ चालीस एक सौ पचास एक सौ साठ और नहीं बोलो भाई सत्तर पंचहत्तर दो सौ दो सौ रुपया। चलो तीन सौ चार सौ पाँच सौ छह सौ पच्चीस पचास सात सौ पच्चीस पचास आठ सौ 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 रुपया अभी। चलो आता ये बोलो पलटी मारो डागी समिति का। चलो दो सौ ढाई सौ तीन सौ पच्चीस पचास चार सौ पच्चीस पचास पाँच असे घिगत नंतर नाही म्हणा का पाँच सौ पाँच सौ पाँच सौ पाँच सौ रुपया देवा। चलो बोलो तीन सौ पच्चीस पचास चार सौ पच्चीस पचास चार पचास चार पचास रुपया देवा। चलो ये बोलो सौ एक सौ पच्चीस पचास दो सौ एस पी। चलो पलटी मार भाई अभी। चलो पाँच सौ छह सौ सात सौ पच्चीस पचास आठ सौ पच्चीस पचास नौ सौ पच्चीस पचास एक हजार एक हजार पच्चीस पचास ग्यारह सौ ग्यारह सौ आबिद। चलो सौ एक सौ पच्चीस रुपया आबिद करो रे वो मोटी एम जे
अरे
यार किसी को समझता नहीं, अपना सबको समझना। चलो दो सौ ढाई सौ तीन सौ पच्चीस पचास चार सौ चार सौ चार सौ चार सौ पच्चीस पचास कितना है तुम्हारा? चार सौ नाना का पक्का है। चार सौ पच्चीस चार सौ पच्चीस रुपया वैभव।
चलो ये भी पलटी मारो इनके. चलो पाँच सौ पच्चीस पचास, छह सौ पच्चीस पचास, सात सौ पच्चीस पचास, आठ सौ पच्चीस पचास, आठ पंच्याहत्तर, नौ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ पच्चीस, नौ पच्चीस रुपया देवा. चलो पचास रुपया, साठ रुपया, सत्तर रुपया, अस्सी रुपया. चलो बोलो तीन सौ, चार सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ पच्चीस पचास, नौ सौ पच्चीस, नौ पच्चीस रुपया एम आर. चल ठीक है, नौ सौ तीन सौ पच्चीस पचास, चार सौ रुपया एम आर. चलो पलटी मारो, नहीं चलेगा. चलो बोले एक हजार पच्चीस पचास, ग्यारह पच्चीस पचास, काय म्हणतात मग? हा ना, चालत ना, कुठे जा? दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब ना, लगेच होतो.
हो, शेतकरी का तुम्ही?
शेवटची लाईन.
मोठे बॉक्स आहे ते आमचे.
हाँ बोलो, ये बोले कितना हुआ?
ए मारे.
ये कितना एक जाली ना? ग्यारह सौ, बारह सौ, तेरह सौ, तेरह पच्चीस पचास, चौदह सौ एम आर. ये भी पलटी मार. चलो दो सौ, ढाई सौ, तीन सौ, तीन सौ रुपये सौ. चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. ये बोले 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 ते अट्ठावीस चालीस मारो, पलटी मारो, अट्ठावीस चालीस एम आर. चलो दो सौ, ढाई सौ, तीन सौ, चार सौ, चार सौ दस, चार सौ बीस, चार सौ पच्चीस रुपया, चार पच्चीस, चार पच्चीस, चार पचास, चार पचास. किसी को नहीं मिलेगा, पीठ होना नहीं, वो कोई बोलने का नहीं मेरे को. चार पंचहत्तर, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ पच्चीस, पाँच सौ पचास, पाँच सौ पचास, पाँच सौ पचास. अरे नाना करना मतलब भीड़ बोला तुम्ही. छह सौ, छह सौ नाना का छह पच्चीस,
मित्रांनो, डागी डाळिंबला सरासरी पाचशे रुपये भाव आहे.
छह सौ पच्चीस,
त्याच्यापेक्षा थोडं चांगल्याला सहाशे सातशे रुपये कॅरेट आहे
पच्चीस एम के.
आणि अतिशय उत्तम कॅरेट, उत्तम अशा डाळिंबच्या कॅरेटला चोवीसशे रुपये असा भाव आहे.
चलो बोलो सात सौ. मी पहिले सांगा, तुम्ही बोली घ्या आपण.
का हो, काय कॅरेट गेलं?
आठ सौ, आठ सौ पच्चीस पचास रुपया. चलो बोलो दो सौ, ढाई सौ, तीन सौ, तीन सौ रुपया दर्शन.
काय कॅरेट गेलं म्हटलं? पंधराशे रुपये कॅरेट. गाव कोणतं तुमचं? तालुका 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 सटाणा.
पंधराशे गेले.
पंधराशे रुपये कॅरेट गेले का?
ये सोळाशे.
हे सोळाशे रुपये आणि एक हे पंधराशे रुपये. तुमचं नाव सांगून द्या.
रावसाहेब दिवडे सारदे.
किती लावलं तुम्ही डाळिंब?
हे आहे ना पाचशे झाडे.
पाचशे झाडं. परवडतात का?
हा, मग काय आता काही भाव राहिल्यावर परवडतो भाव नसल्यावर काय.
हां हां हां. पाण्या पावसाचा काही फटका बसतो का डाळिंब शेतीला?
हा, मग पाणी पावसात फटका बसतो.
बसतो का? मग त्याची काळजी कशी घेतली जावी बरं डाळिंबाची?
काय ते पाणी उघडल्यावर फवारा मारायचा, त्याच्यावर फवारणी वगैरे चालू राहतो.
पाणी उघडला की फवारा मारायचा. डाळिंबाला जास्त करून येणारे रोग कोणते असतात?
तेल्या वगैरे.
तेली. तेली हा सगळ्यात मोठा भयंकर रोग असतो डाळिंबसाठी. डाळिंबाला भाव किती आहे तरी चांगला, एकदम चांगल्या टॉप क्वालिटीचा?
पंचवीसशे तेवीसशे.
पंचवीसशे तेवीसशे रुपये.
चांगला क्वालिटी.
तुम्ही दरवेळेस नामपूर बाजार समितीमध्ये येता का? ठीक आहे दादा, धन्यवाद. हा मित्रांनो, सीताफळ देखील आलेलं आहेत नामपूर बाजार समितीमध्ये. का हो सीताफळ काय भाव गेलं? साठ रुपये किलो. या सीझनमध्ये सीताफळ येतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तेवढ्या जास्त प्रमाणात नामपूर बाजार समितीमध्ये डाळिंब आलेले आहेत, तसेच सीताफळ देखील आलेले आहेत. तर आता सीझन चालू झाला आहे सीताफळांचा पण. तुम्ही बघू शकता हा डाळिंब बाजार नुसता एवढाच नाही आहे, तिकडं दूरपर्यंत सुद्धा देखील पसरलेला आहे. तर आज आपण आलेलो होतो बैलजोड्यांचे व्हिडिओ काढायला, तसेच शेतकरी बांधवांच्या मुलाखती घ्यायला. पोळा विशेष आपण आज आलो होतो नामपूर बाजार समितीमध्ये. तसेच आपण बाजाराचा व्हिडिओ Live करणार आहोत थोड्या वेळामध्ये. मग आज आपण हा पहिला भाग तयार केला डाळिंब निलावाचा. तुम्हाला कसा वाटला हा भाग नक्की कळवा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद मित्रांनो.